दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री मुस्ती रोडवर मंगळवारी सकाळी भीषण अपघात झाला. एका भरधाव डंपरने मोटरसायकलला जोरदार धडक दिल्याने तीन बिगारी कामगारांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये देविदास दुपारगडे वय 40, नितीन वाघमारे वय 35 आणि हनुमंत राठोड वय 40 या तिघांचा समावेश आहे. तिघेही मुस्ती गावचे रहिवासी होते. अपघातानंतर तिघांना सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. अपघातानंतर डंपर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
ठीक 9, 9:30च्या दरम्यान, 9च्या दरम्यान मुस्तीहून दुसरीकडे कामाला जात असताना तीन बांधकाम कामगाराचा जागीच मृत्यू झालेला आहे. अज्ञात वाहनाने त्यांना मुस्ती आणि दुसरीच्या मध्ये तलाव आहे, त्या तलावाच्या जवळ अज्ञात वाहनाने ठोकर दिल्याने देवीदास दुपारगुडे, नितीन वाघमारे व हनुमंतू पवार असे तीन व्यक्ती जाग्यावरच मृत्यू पावलेले आहेत. तर त्या रोडवर सतत जड वाहतूक वाहनं, अवैध वाहनाची वाहतूक अशा पद्धतीने सतत ॲक्सिडेंटचं वर प्रमाण तिथं ह्या ठिकाणी वाढत आहे व या घटनेने त्या कुटुंबातील जे कर्ते पुरुष होते हेच ठार झाल्यामुळे त्या घरावर अत्यंत वाईट प्रसंग आलेला आहे. तरी यापुढे जड वाहनाची वाहतूक त्या मार्गाने बंद करावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो.
कधी अपघात झालेला आहे?
अपघात 9:30 वाजता, 9:30च्या दरम्यान घडलेला आहे.
8:30 ते 9:30च्या दरम्यान झालेला आहे आणि वाहन
ए थांब रे, तू तर बोल एक. बोल. 9, 9:30च्या दरम्यान, 9, 9:15च्या दरम्यान घडलेला आहे अपघात.
काय?
तीन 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 जण मयत झालेले आहेत. त्यांचं नितीन वाघमारे, देवीदास दुपारगडे, हनुमंत पवार. वय 35, एखादं 32, 33 आणि एखादं 40 वय.
कुठले राहायला?
राहणार तिघाही मुस्तीचे आहेत.
मी शामराव महादेव जाधव, माजी ग्रामपंचायत सदस्य आहे आणि मी मुस्ती गावचा रहिवासी असून आज आमच्या गावात एका दिवशी तिघांचं दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. म्हणजे जेणेकरून रोजीरोटीसाठी गाव सोडून परगावी जात होते आणि सकाळी मला वाटतं हे 8:30 ते 9च्या दरम्यान हा असा प्रकार घडला आणि ह्यांनी मुस्तीवरून धोत्रीला जात होते रोजीरोटीसाठी आणि सोलापूरवरून भरधाव वेगाने एक डंपर माती भरण्यासाठी जात होता आणि त्या डंपरनी यांना तिघांनाही जाग्यावर उडवले असं आम्हाला समजलं. आणि तिथल्या स्थानिक लोकांनी जवळजवळ एक अर्धा तास झालं होतं त्यांनी मरून आणि कोणतरी रस्त्याने जात होता, आमचा ओळखीचा माणूस होता त्या मयतच्या. मग त्यांनी म्हणलं, ओळखलं त्यांनी, असा बाबा असा असा हनुमंत गोपीचंद पवार आहे. मग त्यांनी मग गावच्या तिथं स्थानिक लोकांना, शेजारी पाजाऱ्यांना गोळा केलं. मग एकट्याचं धाडस होत नाही ना, तिघं एकाच जाग्यावर, त्यालाही चक्कर येऊन पडलेलं होतं. ते ते माहितीदार माणूस असं होतं, मनोहर दिपला राठोड होता. त्यांनी त्या समाजाचा होता, बंजारा समाजाचा व्यक्ती होता. म्हणून त्यांनी तिथल्या आमच्या रमेश चव्हाण, माजी डेप्युटी सरपंच, यांना कळवलं. मग त्यांनी गेलं, त्यांनी मला फोन लावले आणि मी जस्ट घरातून बाहेर पडायचं त्या असं त्यांचं आलं, फोन आलं. फोन आल्याबरोबर तिथं घटनास्थळी आम्ही जायला तयार होतो, तोपर्यंत प्रेत बॉडी इकडे आणलेली होती. तर आज ते जे मयत झाले ते ते तिघही मेले. त्यांचे एवढं नाजूक परिस्थिती आहे, तिघालाही शेती नाही, तिघालाही घर नाही आणि तिघांचेही लहान लहान लेकरं आहेत. आता एकट्याचे 2 वर्षाचा आहे, एकट्याचा 2.5 वर्षाचा आहे, एकट्याचा 3 वर्षाचा असा त्यांचा आहे. आणि करता पर्वत पुरुष ह्यांनीच होते, घरात कमवणारा पुरुष हे तिघच होते आणि त्यांचे बाया सगळ्या घरात होते. आणि आमच्या जे मयत आहे हनुमंत गोपीचंद पवार यांच्या तर एकदम बाई जरा भोळसर आहे आणि ते भोळसर म्हणल्यावर जवळजवळ ते भाकरीच तेवढं बडवत होते. त्याला काय ज्ञान ज्ञान काय असं गाव चार बायात बसणं उठणं हे काय माहिती नव्हतं.
काय मागणी आहे तुमची?
मग आमची मागणी काय, असं तिघही हे माहीत झालेले आहेत, हे तिघांनाही आर्थिक मदत मिळो आणि हे तिघांच्याही लेकरांना शैक्षणिक किंवा आर्थिक व्यवस्था, अन्न वस्त्र निवारापासून हे वंचित राहू नये, याची आम्हाला हे ग्रामपंचायत मुस्तीतर्फे आमची मागणी आहे. हो.